राज्य पाहायला मिळतंय. एकीकडे आंदोलक स्थानकावरच मुक्काम करतायत तर दुसरीकडे कामावर जाणारे प्रवासी देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी येत आहेत. त्यामुळे हा कचरा तात्काळ साफ होणं गरजेचं आहे. जी प्लॅटफॉर्मवर स्थिती आहे तीच रेल्वे ट्रॅकवर आहे. फळांच्या साली, पाण्याच्या बॉटल्स, जेवणाच्या पत्रावळ्यांचा खच मोठ्या प्रमाणात दिसतोय. मुंबईचा पीक आवर सुरू झालाय.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर कचऱ्याचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य झाल्याचं पाहायला मिळत आहे.
रोजच्या ऑफिसला
कचऱ्याचे जे डबे आहेत ते ओसांडून वाहत आहेत, तर दुसरीकडे खाली देखील मोठ्या प्रमाणामध्ये हे कचरा साचलेला आहे. खरं तर आंदोलक रात्री मुक्कामाला या संपूर्ण परिसरामध्ये आहेत आणि त्यामुळं हा कचरा होतोय हे देखील समोर येत आहे. मात्र रेल्वे कर्मचाऱ्यांच्या वतीनं तत्काळ हा कचरा जो आहे तो स्वच्छ करणं महत्त्वाचं आहे. मात्र अजूनही हा कचरा जो आहे तो मोठ्या प्रमाणात संपूर्ण प्लॅटफॉर्मवर आपल्याला दिसतोय. रेल्वे प्रशासनाच्या वतीनं तत्काळ जो हा कचरा आहे हा साफ होणं महत्त्वाचं आहे, कारण या ठिकाणी आंदोलक मोठ्या संख्येनं झोपत असतात, रात्र या ठिकाणी काढत असतात. यासोबतच दिवसभर या संपूर्ण परिसरामध्ये नागरिकांची देखील मोठ्या प्रमाणामध्ये वर्दळ असते. त्यामुळे आता रेल्वे प्रशासन या संदर्भात काय पावलं उचलते हे पाहणं महत्त्वाचं राहील. कॅमेरामन मनोज जयस्वाल सह निलेश बुदावले, ABP Majha, Mumbai.
आणि आता मुंबईचा पीक आवर सुरू झालाय. रोजच्या ऑफिसला जाणाऱ्यांची गर्दी झाली आहे आणि त्यातच आंदोलकही मोठ्या प्रमाणात आहेत. स्टेशनवर मोठी गर्दी झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर.